आहे. मी म्हणेन देवापेक्षा अजून वेगळं कार्य काय आहे? संतांपेक्षा साधूंपेक्षा अजून वेगळं कार्य काय आहे? अरे साधू संतांनी सुद्धा हेच कार्य केलं ना, जे आपल्याकडे आहे ते इतरांना देता आलं पाहिजे, त्याचा उपयोग इतरांना झाला पाहिजे. आज या ठिकाणी जर तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया जर देताना असं म्हणताय की कोणाला श्वास घ्यायला त्रास होता, दमा होता, दम्याचा त्रास होता, जर तुमच्या ह्या वर्गामध्ये शिकून वर्गामध्ये साधना करून जर त्या साधकाला बऱ्यापैकी फरक पडला असेल तर निश्चित हे महान कार्य आहे ना. बीपीच्या गोळ्या जर बंद झाल्या असतील, आमचे तारमळे बंधू ज्यांनी मला या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे, रात्रभर म्हणे असे कफ साचायचे आणि त्या कफाची ते ज्याप्रमाणे तो आवाज एक वेगळ्या प्रकारचा येतो बघा, खरखर खरखर असा आवाज यायचा. त्यांना त्रास व्हायचाच व्हायचा, पण त्यांचा त्रास आमच्या ताईंना पण व्हायचा बरं का. आज म्हणे मी 4-5 महिने ज्या वेळेला सुरुवातीला ही योग साधना केली ना, 4 ते 5 महिन्यातच मला फरक पडला. आज निवांत झोपतोय मी पण बरं का. असे अनेक अनुभव असतील ना साहेब, अनेक अनुभव असतील. आणि खऱ्या अर्थाने हे महान कार्य तुम्ही ह्या योग वर्गाच्या मार्फत करत आहात. ज्ञान कर्म ज्ञान योग सांगितल्यानंतर कर्मयोग सांगतात भगवंत. आणि कर्मयोग सांगत असताना काय म्हणतात, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जी कर्म तुमच्या वाट्याला आलेली प्रामाणिकपणे करता बरं का. काय स्वार्थ या मंडळीचा बरं? या ठिकाणी जे काही योग वर्ग चालवत असतील, आता शहापूर तालुक्याचे अध्यक्ष झाले शेख साहेब, शेख मॅडम झाल्या, त्याच्यानंतर इथले अध्यक्ष आपले महाजन साहेब, त्याच्यानंतर तारमळे मॅडम आणि तुम्ही सर्वच मंडळी बरं का. फक्त अध्यात्माच्या दृष्टीने, मी कोणी मोठा ज्ञानी नाही बरं का, पण अध्यात्माच्या दृष्टीने सांगायचं म्हणून एवढंच सांगतो की हा ज्ञान जो काही योग आहे तुमचा, योग वर्ग जो काही आहे, हा योग वर्ग तुम्हाला अनेक वर्षानुवर्ष पुढे कार्य करायचं आहे. ज्या योग वर्गामध्ये तुम्ही आज शिकताय, कार्य करताय, त्याच योग वर्गामध्ये तुमच्या मुलाबालांनी सुद्धा शिकावं बरं का. अनेक वर्षापर्यंत हा योग मार्ग चालावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर मान अपमान बाजूला ठेवा. कधी पुढे घ्यायला मिळो नाही मिळो, कुठे एखाद्या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यायला मिळो न मिळो बरं का, मान अपमान बाजूला ठेवा, जय पराजय सुख दुःख जे काही असेल ते बाजूला ठेवा आणि एवढ्या एकनिष्ठेने इथे सहभागी व्हा. आता मगाशी बोलता बोलता बेरे साहेब का त्यांनी सांगितलं की अनेक या ठिकाणी शिकतात, नंतर तोंडही दाखवत नाहीत. सरजी नुकसान तुमचं नाहीये, नुकसान त्यांचं आहे. ज्या ठिकाणी आम्हाला ज्ञान प्राप्त झालं त्या ठिकाणची जाणीव न ठेवता ज्या वेळेला आम्ही आम्ही म्हणून पुढे मिरवत असतो ना, त्याला आमच्या अध्यात्माच्या दृष्टीने कृतज्ञ म्हणतात. काय म्हणतात? कृतज्ञ. कधीतरी ज्यांच्यामुळे आम्ही आहेत ना, हे ज्ञान आम्हाला ज्यांच्यामुळे प्राप्त झालेलं आहे ना, त्यांची आठवण करून भेट झाली तर त्यांच्या पायाला स्पर्श करणं, चरणाला स्पर्श करणं, याला कृतज्ञ म्हणतात. समजते ना दोन्ही फरक, कृतज्ञ आणि कृतज्ञ. कोण व्हायचं ते आपल्यावर अवलंबून आहे. दुसरं, तुम्ही एवढे लक्ष केंद्रित करा या ठिकाणी, जेवढं लक्ष केंद्रित कराल, महत्वाचा विषय काय माहितीये का, शरीरावर नियंत्रण ठेवता येतं योग मार्गाने, आणि आपल्या आयुष्याची वाटचाल ज्या मनावर अवलंबून आहे ना, त्या मनावर सुद्धा नियंत्रण ठेवता येतं योग मार्गाने. बरं का? फक्त आपलं लक्ष किती केंद्रित पाहिजे त्या ठिकाणी, किती केंद्रित पाहिजे. गळावर मासं पकडणारा कधी बघितलंय तुम्ही? समजते ना सर? गळ असतो बघा तसा आकडा, बरं का? तो मासे पकडणारा जो असतो ना, त्या गळाला असा लांब दोरा लावतो, बरोबर? ठराविक अंतरावर त्याला तो कांदा बांधतो, किंवा एक कांदा जर मिळाला नाही तर थर्माकॉल बांधतोय, थर्माकॉलही जर मिळाला नाही तर पाण्यावर तरंगणारी एखादी वस्तू तो बांधतोय, बरोबर आहे? समजतंय ना तुम्हाला? त्या माशाने त्या गळाकडे आकर्षित व्हावं म्हणून त्या गळाला काय बांधतोय तो? कोबी फ्लावर, गांडूळ वाला म्हणतात त्याला. तो पण अख्खा नाही लावत, कारण त्याला खूप पुरवायचं असतंय, अर्धा करतोय तो, बरं का? अर्धा अर्धा करतोय. मला फक्त एवढंच सांगायचंय, तुम्ही लक्ष इथं किती केंद्रित करावं. मी स्वतः बघितलेली हकीकत आहे, मी स्वतः बघितलेलं दृश्य आहे ते तुम्हाला सांगतोय. तो गळ टाकून ज्या वेळेला बसला ना माऊली त्या ठिकाणी, तेव्हा त्याचं एक लक्ष असतंय कुठे? त्या पाण्यावर तरंगणारा जो कांडा आहे ना, त्याच्यावर किती लक्ष असतंय, किती ध्यान असतोय त्याचा, तो किती एकाग्र झालेला असतो, मी म्हणेन किती रममाण झालेला असतोय त्या ठिकाणी. मी स्वतः बघितलेलं दृश्य आहे, ज्या गल टाकून बसलेल्या माणसाच्या बाजूला साप येऊन उभा आहे.
साप, त्याला साप दिसत नाही, त्याला फक्त त्या पाण्यावर तरंगलेला कांडा दिसतोय. ज्या दिवशी तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर सगळा देहभान विसरून फक्त योग आणि योग शिक्षणच ज्या वेळेला दिसेल ना, त्या वेळेला तुमच्यामध्ये परिवर्तन झालेलं पाहायला मिळाल्याशिवाय राहणार नाही, परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपल्याला शरीरावर जर नियंत्रण ठेवायचं असेल तर त्यासाठी योग साधना पाहिजे. मनावर जर नियंत्रण ठेवायचं असेल तर त्यासाठी योग साधना पाहिजे. आणि म्हणून आपल्या कर्म करताना इंद्रिय दिसतात माऊली, पाहताना डोळे दिसतात, बरं का? कर्मयोग चालू आहे आपला. कर्म करताना इंद्रिय दिसतात, पाहताना डोळे, बोलताना तोंड, ऐकताना कान दिसतात. पण तुम्हाला माहिती आहे का यांच्या सगळ्यांची सूत्र कोणाच्या हातात आहेत? बघा, एखादा लहान मूल असतो की नाही, तो लहान मूल घरामध्ये शाळेतून आला की जेवायला मागतोय, आई मला जेवायला पाहिजे, जेवतो तो. पण थोड्याच वेळामध्ये ज्या वेळेला त्याची बहीण भाऊ जेवायला बसतात ना, तेव्हा परत तो आईला बोलतोय, आई मला भूक लागली. लगेच परत ज्या वेळेला काका, आजोबा, वडील जेवायला बसतात तेव्हा परत तो बाबाच्या मांडीवर जाऊन बसतोय, मला भूक लागली, मला जेवायचं आहे. बघा हा, थोड्याच वेळामध्ये जेव्हा काकी, आजी, आई हे सगळी महिला वर्ग घरातले जेवायला बसतात ना, तेव्हा परत तो बोलतो, आई मला जेवायचं आहे. आतापर्यंत आई बोलते ठीक आहे चल, पण एवढ्या वेळा बसून जेवूनही लगेचच जेव्हा तो शेजारी जातो आणि शेजारचा मुलं जेवताना त्याला दिसतात, तेव्हा तो घरी येतो आणि आईला बोलतो, आई मला जेवायचं आहे, पण ताटामध्ये दे, छोट्याशा डिश मध्ये दे, मला इथे जेवायचं नाहीये, त्यांच्या घरी जाऊन जेवायचं, त्यांच्या जोडीला जाऊन जेवायचं आहे. बरं का? आता बघा, मुलं जेवताना जेवलेला आहे, आई वडील वगैरे काका वगैरे जेवताना जेवलेला आहे, तो स्वतः अगोदर जेवलेला आहे, त्याच्यानंतर आई, आजी, काकी बसलेली त्यावेळेला जेवलेला आहे, आता परत त्याने घेतलेला आहे. जशी डिश घेऊन जातोय ना तसा त्या शेजाऱ्यांच्या घरी शेजारची पोरं जेवतात, हा त्यांच्या फक्त तोंडाकडे पाहतोय आणि काय करतोय, आपल्याला असे सांगायचं म्हणजे कुस करतोय, बरं का? जशी डिश असेल तशीच्या तशी आईच्या हातात देतोय. आई पाहते याने एक शीत पण भाताचं खाल्लेलं नाही, फक्त काय केलंय, कालवलंय, कुस्करलंय. तेवढ्यात मग आई बोलते, याचं पोट भरलंय, पोट भरलंय, मन रित आहे, पोट भरलंय, मन रित आहे. सांगू का, चालून चालून तुमचे पाय थकतील. एकाला सांगितलं सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेवढा चालशील तेवढी किलोमीटर जागा तुझी.
दुपारपर्यंत पळाला तो, भूक लागलेली आहे, पण विचार केला अरे तहान लागलेली आहे, भूक लागलेली आहे, भूक खाईपर्यंत थांबेन तर तेवढं मला चालायचं राहील, म्हणून पळतोय पळतोय पळतोय. त्याला काय सांगितलंय, सकाळी उजाडल्यापासून सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत जेवढा पळशील तेवढी किलोमीटर जागा तुझी. इंद्रिय थकलेली आहेत, पायात पाय गुंतत आहेत, पाय थकलेले आहेत, देह थकलेला आहे, पण तरी सुद्धा मन बोलतोय चार पावलं टाक तेवढी तुझी. बोलता बोलता आमचं तोंड थकेल, ऐकता ऐकता कान थकतील, पाहता पाहता डोळे थकतील. कधीतरी आमच्या आवडीचं असं काही पंगतीमध्ये भेटलं की आम्हाला जेवढं पाहिजे तेवढं आम्ही खातोय, आणि ढेकर आल्यानंतर पण असं वाटतंय उद्याचं पण आजच खाऊन येऊ का काय. पोट भरलेलं असतंय पण मन रित असतंय. इंद्रिय कार्य करताना दिसतात पण इंद्रिय मनाच्या अधीन आहेत. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबा म्हणतात, मन इंद्रियांचा राजा, सर्व भावे त्याची पूजा, मन जीवींचा प्रधान, मन माझे नारायण. त्या मनाची ओळख करून देत असताना जगद्गुरु तुकोबा म्हणतात, तुका म्हणे मन चंचल, किती चंचल, हाती येऊ देईना गुरुचे बळ. म्हणून जोपर्यंत आपलं मन स्थिर होत नाही तोपर्यंत साधनेचा उपयोग आपल्याला होणार नाही. म्हणून मन स्थिर केलं पाहिजे, मन स्थिर केलं पाहिजे, एकाग्र. ज्या वेळेला मन स्थिर होईल ना तुमचं, त्यावेळेला तुम्हाला बोलवायची गरज लागणार नाही, कोणाला सांगायची गरज लागणार नाही, तुम्हाला वेगळ्या प्रकारचं आमंत्रण द्यायची गरज लागणार नाही. ते मन तुम्हाला सांगेल चला आता आपण योग वर्गाकडे चला, आपली वेळ झालेली आहे, योग वर्गाकडे चला. आणि म्हणून कर्म करत राहा. काय म्हणतात भगवंत, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. संसारातली कर्म तुम्हाला बांधून ठेवतात, प्रपंचातली कर्म तुम्हाला बांधून ठेवतात. सरजी तुम्ही तुमच्या संसारासाठी, मुलाबाळांसाठी ज्या वेळेला काम करत असाल, कार्य करत असाल ना, तेव्हा जेवढं तुम्हाला समाधान मिळत नसेल त्यापेक्षा विशेष समाधान तुम्हाला हे कार्य, हा वर्ग सुरू करताना किंवा या ठिकाणी आल्यानंतर मिळत असेल. त्याला कारण आहे ती कर्म तुम्हाला बांधून ठेवतात. संसारातली, प्रपंचातली कर्म तुम्हाला बांधून ठेवतात, पण जगासाठी, समाजासाठी, इतरांसाठी जी कर्म तुम्ही करताय ना, ती कर्म तुम्हाला बंधनातून मुक्त करतात. ती कर्म तुम्हाला बंधनातून मुक्त करतात. आणि बंधनातून मुक्त करणाऱ्या कर्माची जाणीव कर्मयोगामध्ये दिलेला आहे, कर्मयोगामध्ये दिलेला आहे. पुढे ज्ञान योगामध्ये, संन्यास योगामध्ये माऊली म्हणतात, मी माझे ऐसी आठवण विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तोची संन्यासी जाण, तोची साधू जाण निरंतर निश्चयसी. मी कुठे आहे?
तत्वांना तत्व जरी बाजूला केली तरी पण मी हे तत्व नाही आहे. ज्या वेळेला मी हे तत्वच नाही आहे हे ज्या वेळेला कळतंय ना, त्या वेळेला ज्या वस्तूच्या शोधासाठी आम्ही इकडे तिकडे धावतोय की नाही, जी वस्तू प्राप्त करून घेण्यासाठी आम्ही इकडे तिकडे धावतोय की नाही, ती वस्तू आम्हाला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही, आम्हाला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. हे सगळं भगवंतानी आपल्याला दिलंय ना. खरं तर योग शास्त्र आणि आयुर्वेद यांची सांगड आहे. निसर्गाने खूप काही आम्हाला दिलेलं आहे, देवाने खूप काही आम्हाला दिलेलं आहे. निसर्गाकडून आम्ही खूप अपेक्षा करतोय, आंब्याच्या सीझनला आंबे येतीलच अशी आशा धरत असतो, पण त्याची निगा केली पाहिजे, त्यासाठी खत पाणी दिलं पाहिजे. ते येण्यासाठी, ते प्राप्त होण्यासाठी आमचंही काहीतरी कर्तव्य आहे हे मात्र विसरून जातो. देवाने आम्हाला खूप काही द्यावं हे प्रत्येकाला वाटतंय, पण आम्ही त्यासाठी काय करावं याची जाणीव मात्र कोणालाच नाहीये, कोणालाच नाहीये. सगळं आपल्याला भगवंताने दिलेलं आहे, आपण त्याला काही द्यायची गरज नाहीये. पण ज्या वेळेला ही सद्बुद्धी आपल्याला देण्याची होते की नाही, त्या वेळेला त्या देवाला सुद्धा खूप आनंद वाटत असतो आपल्याला जन्माला घालण्याचा. अरे बाप आपल्यासाठी हाडाची कडा करतोय, रक्ताचं पाणी करतोय, आपल्यासाठी काय करत नाही आपला बाप, आपले आई वडील आपल्यासाठी काय करत नाहीत. 20-25 वर्षापर्यंत त्या मुलाला सांभाळतात, तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपतात, स्वतःची हौस मौजेचा विचार करत नाही. सणासुदी सुद्धा आम्ही ज्या वेळेला चांगले चांगले नवीन कपडे घालून त्या सणाचा आनंद घेतोय ना, त्या वेळेला आमचा बाप राब राब राबत असतोय चार पैसे घरात यावेत म्हणून. तो मुलगा जेव्हा शाळेत जायचा ना, तेव्हा तो बाप त्याला 20 रुपये द्यायचा, 25 रुपये द्यायचा, तिकीट खर्चासाठी द्यायचा त्या मुलाला. बरे का? रोज शाळेत जाताना तो ते वडील कधी 20 रुपये कधी 25 रुपये जसा खर्च असेल त्या पद्धतीने द्यायचा. पण तो मुलगा काय करायचा, कधी कधी पायी जायचा, कधीतरी चालत जायचा, कधीतरी पैसे वाचवण्याचा प्रयत्न करायचा. का? बऱ्याच दिवसापासून त्याने बापाची चप्पल बघितली होती, झिजलेली चप्पल, खालचा रोड लागेपर्यंत एवढी झिजणारी चप्पल वापरणारे बाप आम्ही बघितले डोळ्यामध्ये. तुम्ही सुद्धा बघितले असतील. कधीतरी अंगठा तुटला ना त्या चपलीचा तर शिवून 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 म्हणजे आता शिवायला जागाच राहिली नाही, मग फेकून द्यायची. पण जोपर्यंत टाके घालायला जागा आहे ना तोपर्यंत टाके लावायचे.
का मी चप्पल घेतली तर पैसे जास्त जातील, त्याऐवजी माझ्या मुलांना बूट आणतोय मी शाळेत जायला. असो चला ठीक आहे, हरकत नाही. रोज शाळेत जायला तो बाप त्याला पैसे द्यायचा, बिचारा कधीतरी तो चालत जायचा. साचले पैसे, शहापूरच्या बाजारामध्ये गेला, एक चप्पल घेतली त्याने मस्त की, आणि दप्तराच्या बाजूच्या कप्प्यामध्ये पिशवीत टाकून घेऊन आला तो. घरी आल्यानंतर बापाला बोलतोय, बाबा डोळे मिटा पहिले. उभे असलेला बाप, डोळे मिटा बाबा, तुम्हाला काहीतरी दाखवायचंय, द्यायचंय. बापाला डोळे मिटायला लावले त्याने. डोळे मिटले त्या बापाने. उभ्या असलेल्या बापाच्या समोर ती दप्तरातली ती जे काही पिशवीत होती त्या पिशवीतली चप्पल काढली, बापाच्या समोर ठेवली आणि आता सांगितलं, बाबा डोळे उघडा. पण डोळे उघडल्याबरोबर तुमच्या पायाजवळ खाली बघा. आणि खाली बघतोय बाप तर काय, नवीन कोरी चप्पल. सांगू का, मुलाने आणलेली चप्पल बापाला माहिती आहे माझा मुलगा कुठे कामाला जात नाहीये, मीच दिलेल्या पैशातून त्याने चप्पल आणलेली आहे, पण माझी चप्पल झिजलेली आहे ही जाणीव ज्या मुलाला झाली ना, पैसे काकू करून थोडे थोडे करून त्या मुलाने त्या बापाला चप्पल आणली ना, याच्यातच त्याला समाधान आहे, याच्यातच त्याला समाधान आहे. देवाला जे आम्ही काही देतोय, अरे सगळ्याचा निर्माताच देव आहे ना, काय अपेक्षा आहे आमच्याकडून त्यांची? पण देताना ज्या वेळेला आमचे हात पुढे जातात ना, त्यावेळेला त्या देवाला सुद्धा आनंद होत असतो. तुमची वैखरी तेव्हा शोभून दिसते ज्या वेळेला त्या वैखरीतून चांगले शब्द बाहेर पडतात. तुमचे हात जेव्हा शोभून दिसतात जेव्हा तुम्ही काहीतरी त्या हातातून दान करत असतात. तुमचे पाय तेव्हाच शोभून दिसतात ज्या वेळेला चांगल्या कार्यासाठी तुम्ही पुढे पुढे सरसावता. म्हणून इंद्रिय भगवंताने दिलेली आहे, त्या इंद्रियांचा वापर आपण योग्य त्या ठिकाणी करावा, कसा करावा याची जाणीव आपल्याला ह्या योग मार्गामध्ये शिकविली जाते. मी म्हणेन तुमच्या संसार प्रपंचासाठी ज्या वेळेला तुमची पावलं जातात त्यावेळेला जेवढा आनंद तुम्हाला होत नसेल तेवढा आनंद ह्या योग वर्गासाठी येताना तुम्हाला आनंद होत असेल. त्याच्या पलीकडे सांगतो, वैखरी जी आहे ना, चार वाचा भगवंताने आपल्याला दिलेल्या आहेत. परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी. बरं का? परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी. तुमच्या परेत जे असेल ना तेच वैखरीमध्ये येत आहे. परेत जे असेल तेच वैखरीमध्ये येत आहे. बरं का? परीची जागा बघा कुठे आहे. नाभिस्थानी उन्मेष वृत्ती तेची परा जाणे जे श्रोती. नाभिस्थानाजवळ मुख्य परावाचा आहे आपली.
नाभिस्थानी उन्मेष वृत्ती तेची परा जाणे जे श्वती, ध्वनी रूप पश्यंती हृदय वसे. हृदयामध्ये पश्यंती आहे. कंठापासून नाद झाला, मध्यमा वाचा बोलीजे त्याला, उच्चार होता अक्षराला वैखरी बोलीजे. तुमच्या वैखरीतून काय यावं हे परेवर अवलंबून आहे, परेवर अवलंबून आहे. स्वयंपाक रूम मध्ये जे शिजतंय ना तेच ओटीवर येतंय. तुमच्या परेत जे शिजतंय ना तेच तुमच्या ओटीवर येतंय. आम्ही अंतरंगापेक्षा बाह्यरंगाला खूप महत्व देतोय. ज्याचा अंतरंग स्वच्छ आहे ना त्याचा बाह्यरंग सुद्धा शोभून दिसत असतो. बघा, साधं उदाहरण आहे. पंचभूतात्मक देह आहे, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. अंतरात्मा गेल्यानंतर पाचही भूत पाचही भूतांमध्ये विलीन होतात. आमच्या समोर देहाची माती होते, राख होते आमच्या समोर देहाची, माती होते आमच्या समोर या देहाची. मग पृथ्वी पृथ्वीमध्ये विलीन होते, आप आपामध्ये विलीन होते, तेज तेजामध्ये विलीन होते, आकाश आकाशामध्ये विलीन होते, वायू वायूमध्ये जर विलीन होतोय तर अंतरात्मा गेल्यानंतर मागे उरतय काय, मागे राहतय काय? तो देव साक्षीला असताना जी आम्ही कर्म करतोय ना, जे कार्य करतोय ना, ते कार्य मागे राहत असते, उरत असते. म्हणून म्हणतात मरावे परी कीर्ती रूपी उरावे. मरणं तर सगळ्यांनाच आहे रे, जाणं तर सगळ्यांनाच आहे रे, पण उद्या देह जरी गेला ना तरी एवढ्या सगळ्यांच्या हृदयामध्ये आपण जागा करून गेलो पाहिजे. हे जगणं आहे, याला जगणं म्हणतात. आणि म्हणून असं म्हणतात, क्या लेके आयो रे जग में क्या लेके जाएगा. काही घेऊन आलेलो नाहीये, काही घेऊन जाणार नाहीये, पण निश्चित जरी काही घेऊन जाणार नसलो ना तरी अनेकांच्या हृदयामध्ये जागा करून जाणार हे मात्र निश्चित आहे. आणि हा ध्येय ज्याने ठेवला ना त्यांचं जीवन सार्थक झालं. आज जवळजवळ 32 योग वर्ग तुम्ही सांभाळतायत. 32 योग वर्गामध्ये जी साधक मंडळी आहे त्या सगळ्या साधक मंडळीच्या हृदयामध्ये तुम्ही जागा केली हे मात्र निश्चित आहे. देह जाईल ना, आयुष्य आमच्या हातात नाहीये. उद्या माझं काय होईल ते मला माहित नाही, तुमचं काय होईल ते माहित नाहीये. देह म्हणजे पाण्याचा बुडबुडा आहे, बरं का? देह म्हणजे पाण्याचा बुडबुडा निर्माण झाला काय आणि फुटला काय अशी अवस्था आहे. आयुष्य आमच्या हातात नाहीये, किती असावं हेही आम्हाला माहित नाहीये, पण कसं असावं हे मात्र निश्चित आम्हाला माहित.